नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं शरद संजय सोनवणे या नवीन चॅनलवर. जर या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. चला तर मी दाखवणार आहे तुम्हाला शेतकऱ्याचा होम टूर. चला तर मग बघूया माझी होम टूर. हे बघा, हे माझं घर आहे. शेतात राहते म्हणून असं घर आहे, छोटंसं आहे. प्रत्येकाला वाटतं की स्वतःचं छोटंसं घर असावं. हे बघा, हे आमचं फार्म. चला तर मग घरात जाऊया. हा माझा मेन डोअर, हा मेन डोअर आहे. हा बघा, असा मेन डोअर. हा पडदा लावून घेते मी. हे असं आहे. हे बघा, वरती लावलेलं आहे सावता महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, सावता महाराज यांचा फोटो आहे. त्याच्या शेजारीच इथे माझं देवघर आहे. ते लक्ष्मी लक्ष्मीचा फोटो, आई सप्तशृंगीचा फोटो आणि गणपती बाप्पा आहेत. हे कुकू हळद जे मला रोज लागतं पूजेला. याच्यात फुलवाती आहेत ज्या मी रोज तुळशीला लावते. त्याच्यात गंध आहे जे ओवीचे पप्पा लावतात. त्याच्या बाजू बाजूला ते स्विच आहे. वरती राधाकृष्णाचा एक फोटो पण आहे. ही आहे खिडकी, तिला पण पडदे लावून घेतलेले. ऊन येते म्हणून खूप अंधार अंधार दिसतोय. इकडे हा ओवीचा फोटो आहे आणि हा आमचा लग्नाचा फोटो आहे. दोघीही लावून घेतले आहेत दक्षिण दिशेला. आणि हा आहे आमचा बेड. हे बघा असं. ही ओवीची डॉल बसली तिथे आणि हे डॉग तिला खूप आवडतं, त्याच्यामुळे ती तिथेच ठेवते ती. इकडे पण एक खिडकी आहे पण ती बंद आहे. साईडला गाईचा गोठा आहे म्हणून. तर वरती पण एक स्विच आहे. बघा, हे असे पिलो ठेवायला मला खूप आवडतं, खूप छान वाटतं. ही ओवी झोपली आहे इथे. हे बघा, हे आमचं कपाट. वरती एक्स्ट्राच्या गाद्या गोधड्यावरती ठेवल्या आहेत. हे कार्पेट आहे.
इथे पडदा लावला आहे कारण मागच्या साईडला किचनचे भांडे ठेवले आहेत, कोणी आले गेले त्यांना दिसू नये म्हणून. बघा छान असा पडदा लावला आहे आणि पडदे सगळे मॅचिंगच झाले आहेत माझे संपूर्ण संपूर्ण घराला. हे कॅलेंडर इथे लावलं आहे आणि हे ओवीचे दोन मंकी आहेत, ते तिथे टांगून ठेवते मी, तिला लागते तेव्हा काढून देते. वरती चौरंग, फुलदाणी, अगरबत्ती, ओवीच्या खेळण्या ठेवल्या आहेत आणि खाली तिला अ I A B C D शिकवावं म्हणून हे कार्डशीट कार्डबोर्ड लावलेले आहेत. ह्या अशा खुर्च्या ठेवून देते मी, छान असं मस्त दिसतं. परत ही भिंतीला हे बघा, हे लग्नातलं शो पीस आहे माझं, हे मी स्वतः बनवलंय लग्नामध्ये रुखवतासाठी. हा आहे आमचा टी व्ही. बघा टी व्हीमध्ये मी थोडीशी दिसत आहे. हे ओवीचे टेडी बिअर, हे मोठे आहे, हे तिचं बाळ आहे. वरती घड्याळ लावून घेतलेले, दहा वाजलेत सकाळचे. ओवी झोपली म्हणून चला म्हटलं व्हिडिओ बनवून घेऊ. हा टी व्ही, त्याला सेटअप बॉक्स अजून लावले नाही, लावलेले नाही आहे आम्ही. हे बघा, हे हे आहे अजून एक, दोन बनवले होते मी लग्नाच्या वेळेसच टी व्हीच्या आजूबाजूला लावायला. हे बघा, हे असं दिसतं. ही समोरची भिंत आहे आणि या दरवाजामागे एक्स्ट्राचं सामान, शोटर आहे फक्त माझं, दुसरं काहीच टांगलेलं नाही आहे. तर हा बघा माझा पूर्ण हॉलचं हॉल रूम. चला तर मग आता जाऊया किचनमध्ये. इथे या दरवाजाला पण मी पडदा लावून घेतला आहे. चला किचनमध्ये जाऊया.